जत पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारानिमित्त मंचावर उपस्थित असलेले जत तालुक्याचे माजी व भावी आमदार माननीय विक्रमदादा सावंत, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, वेळाभावी सगळ्यांची नावं घेत नाही, या पंचक्रोशीतील सर्व मतदार बंधू भगिनी मित्र, गेली कित्येक वर्ष माझ्या वडिलांच्या प्रचारासाठी, भावाच्या प्रचारासाठी, स्वतःच्या प्रचारासाठी मी जतला येत गेलो. जवळजवळ आता 25-30 वर्ष झाले आणि ह्या 25-30 वर्षात जत तालुक्याला आम्ही बदलताना पाहिलेलं आहे. पूर्वी पाण्याची कमतरता होती. प्रतीकदादा केंद्रात मंत्री झाले आणि 2009 साली आणि त्यांनी सोनिया गांधींशी भांडण काढून या म्हैसाळ प्रकल्प जो वसंतदादांनी नियोजन केलेला आणि वसंतदादांनी 86 साली मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि 89 साली वसंतदादा वारल्यामुळे प्रकल्प 90 सालाच्या आत होणारा तो तसाच रखडला. हा पूर्ण करण्यासाठी राज्याकडे पैसे नाही, तुम्ही पैसे दिल्लीतनं दिले पाहिजे, हा आग्रह धरल्यावर 1000 कोटीचा निधी त्या प्रतीकदादांनी म्हैसाळ प्रकल्पाला मंजूर करून आणला आणि मग या ठिकाणी राहिलेली कामं झाली. आणि प्रतीकदादाच त्या ठिकाणी खासदार असताना 2013 सालीच जत तालुक्यात पहिल्यांदा पाणी, कृष्णा नदीचं पाणी दाखल झालं. पुन्हा प्रतीकदादा त्या 2014च्या मोदीच्या लाटेत पराभूत झाले आणि त्यानंतर पुन्हा काही निधी या 10 वर्षात भाजपचे खासदार निवडून देऊन सुद्धा 1 रुपयाचाही निधी या म्हैसाळ प्रकल्पासाठी पुन्हा खासदारांना आणता आला नाही. सुदैवाने विक्रमदादा आमदार झाले आणि विक्रमदादांनी राज्य शासनाच्या मागे लागून, राज्य शासनाची परिस्थिती नसताना सुद्धा भांडून या ठिकाणी निधी आणला म्हणून म्हैसाळ प्रकल्पाची कामं थोडे थोडे पुढे घेत गेली आणि बऱ्यापैकी गावांना त्या ठिकाणी पाणी आलं. पुन्हा काय गाव वंचित राहिले आणि शेवटी त्या गावांना सांगावं लागलं की आम्ही कर्नाटकात जातो, तुम्ही आम्हाला त्याशिवाय पाणी देत नसता. तर विक्रमदादांचा रोज त्या ठिकाणी विधानसभेत रेटा असल्यामुळे त्या ठिकाणी कामं मंजूर तरी झाली 1800 कोटीची, अजून निधी काय जास्त वर झाला नाही. तो निधी वर करण्यासाठी पुन्हा आपल्याला तुम्ही मला खासदार निवडून दिला असल्यामुळे दिल्लीतनं पुन्हा 1000-2000 कोटीचा निधी खास बाब म्हणून मंजूर करून पुन्हा आपल्या आणायला लागणार आहे. तो येत्या वर्षा 2 वर्षा काळात तोही मंजूर करून आणू, म्हणजे तुमचा राहिलेला पाण्याचा प्रश्न मिटेल. तेव्हा पाणी आलं, पाणी आल्यामुळे आता फिरताना पूर्वी सगळं मोकळं रान दिसायचं, आता फिरताना ऊसाची पिकं दिसायला लागली, द्राक्ष वाढला, डाळिंब वाढला, चांगली चांगली पिकं दिसायला लागली, जरा हिरवं वाटू लागलं.
लोक आता सदन झाली, घरं दिसायला लागली. आणि हे बदल होत असताना सगळे चांगले बदल भरपूर झाले, पण एक चुकीचा बदल सुद्धा ह्या तालुक्यात बघायला मिळाला. ह्या तालुक्यात येत असताना कधीही तुमची जात काय, तुमचा धर्म काय हे विचारायची गरज आम्हाला ह्यापूर्वी कधीच पडली नव्हती. आता मात्र ह्या तालुक्यात आल्यावर प्रत्येक जण बघत असताना हा कुठल्या जातीचा, तू कुठल्या जातीचा. एखाद्या सोशल मीडियावर कोणतरी पोस्ट टाकलाय, त्या खालती कमेंट वाचत असताना सुद्धा ह्या जातीचा हा कमेंट मारतोय, त्या जातीचा तो कमेंट मारतोय. हा तालुका असा तालुका होता की 1990 साली काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा तालुका RPI ला आपण त्या ठिकाणी उमेदवारी द्यायचा निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी विवेक कांबळे मिरजेतून जतला पाठवले आणि काँग्रेसने पाठिंब्यातून या ठिकाणी उभं केल्यावर तालुक्याच्या लोकांनी सांगितले की आमचा भूमिपुत्रच आम्ही या ठिकाणी निवडून देणार आणि त्यामुळे तुमच्याच परिसरातील उमाजी काका सरंडेकर काका त्या ठिकाणी अपक्ष उभा राहून सुद्धा तुम्ही त्यांना आमदार केलं, कारण ते जत तालुक्यातले होते म्हणून. त्यांची जात बघून नाही, त्यांचा धर्म बघून नाही. आता मात्र आपल्याच भूमिपुत्राला आपण पाडतोय, म्हणतो आमचा पाहुणा आलाय, जात आहे, धर्म आहे. का असा बदल व्हावा या तालुक्यात? गुन्हा गोविंदानं एकामेकाच्या खेळीमेळीत समाजकारण राजकारण एकत्र करत येत असताना कोण कुठल्या धर्माचा जातीचा न पाहता एकामेकाच्या कार्यक्रमात आपण जात होतो, पण ह्या ठिकाणी एकामेकाची जात काढायची परिस्थिती का आली? पूर्वी मोकळा वेळ होता, पाणीच नव्हतं, त्यावेळी अशा गोष्टी झाल्या असत्या, ठीक आहे. आता व्याप वाढलाय, पाणी आलंय, पिकं करायची आहेत, ह्या व्यापात मग तुम्हाला जात का आठवावं लागलं? कारण या भाजपच्या लोकांनी आपल्या डोक्यात हे घातलं, भेदभाव निर्माण केले, जाती जातीत भांडणं लावली का रे? भांडणं लावल्याशिवाय, धर्मात भांडणं लावल्याशिवाय त्यांची पोळी कधी भाजत नव्हती. आणि म्हणून एकामेकाकडे आतापर्यंत 40-40, 50-50 वर्ष, 5-5, 10-10 पिढ्या एकत्र काम केलेली, एकत्र नांदलेली लोक सुद्धा एकामेकाकडे संशयानं बघायला लागले. हा चुकीचा बदल तालुक्यात झालाय, तो आपण पुसून काढायची गरज आलेली आहे.
अविनाश सावंत नंबर
या भाजपला पाडल्याशिवाय या भाजपची ही वाईट प्रवृत्ती आपल्याला रोखता येणार नाही.
अविनाश सावंत. 95.
फसवणूक केली, कृषी सगळे कर्ज माफ करतो, कर्ज माफ करतो म्हटले, निवडणूक झाल्या म्हटलं मी बोललोच नाही.
कोणाची नेमकं? सुजना.
पुन्हा मोर्चा निघायला लागला, म्हटलं 2026 जून पर्यंत थांबा. पण का थांबा? कर्ज माझं थकीत आहे, नवीन कर्ज मिळणार, रान मोकळं राहिले, नवीन मला तिथं काय लागण करता येईना, 2026 पर्यंत थांबा. कोण म्हटले? अजितदादा म्हटले. आता अजितदादाच गेले, आता 2026 तर कर्ज माफ होणार का नाही होणार? पण 2026 जून का म्हटले? जिल्हा परिषद निवडणूक होऊन जाऊ दे हो, पुन्हा दिलं काय नाही दिलं काय.
महिलांना म्हटले 1500 रुपयाचे 2100 रुपये करतो. काँग्रेस म्हणत होती 3000 रुपये करतो, आम्हाला मतदान द्या. त्यांनी म्हटलं कुठं देणार, त्यांच्यावर पैसेच नाही. तेलंगणामध्ये काँग्रेस सरकार आहे, महिन्याच्या महिन्याला महिलांना पैसे जमा होतात, एक तारीख सुद्धा चुकत नाही. कर्नाटकात महिन्याच्या महिन्याला ठरलेल्या तारखेला खात्यावर पैसे जमा होतात. एसटी सुद्धा 50% फुकट, काही ठिकाणी 100% फुकट दोन्ही राज्यात त्यांनी केली. केंद्राचं सरकार नाही, पण राज्य सरकारची ताकद आहे, त्या ठिकाणी स्कीमा चालू केल्या. काँग्रेसचं शासन आहे. या ठिकाणी महिलांना पैसेच महिना महिन्याला येत नाही. निवडणूक आली किंवा आदल्या दिवशी पैसे जमा होणार. नगरपालिकेला, लोकसभेला बरोबर मतदानाच्या आदल्या दिवशी पैसे. मध्ये कोण म्हणलं लोकसभे दिवशी 3000 रुपये जमा करणार, पुन्हा 1500च केले. म्हणजे आचारसंहिता लागली, एकच हप्ता, मतदान झालं तर दुसरा हप्ता देतो. मतदान झालं, निवडून आली, दुसरा हप्ता कुठं आहे? अजून आला नाही. कधी येणार? जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या आदल्या दिवशी 1500 रुपये खात्यावर जमा होणार. त्याचा पुढचा कधी? आता पुढे कशाला देतात? आता डायरेक्ट लोकसभेपर्यंत निवडणूकच नाही, आता काहीतरी हप्ता देतात. ही फसवणूक जनतेची हे करतात. आणि या भाजपला लोक वैतागले आणि म्हणून ह्या ठिकाणी भाजपला एवढी भाजप मोठी दिल्लीकडून गल्ली म्हणतात आमची सरकार आहे, त्यांना उमेदवार मिळणार. तुमच्या शेजारचा कवठेमहांकाळ तालुका एक तर उमेदवार मिळाला का भाजपला? तासगाव तालुक्यात उमेदवार मिळाला नाही, खानापूर तालुक्यात उमेदवार मिळाला नाही. अहो लांब कशाला, वाळव्या तालुक्यात उमेदवार मिळाला नाही. आणि शिराळा तालुक्यात स्वतः भाजपच्या आमदाराची पोरगी भाजपच्या चिन्ह लढायला तयार नाही, तिला जनस्वराज्यच्या चिन्ह उभं केलंय. खरं सांगतो, पेपरला वाचा, आमदार शिराळ्याच्या कोणा माहिती काढा, पोरगी कुठल्या चिन्हावर उभे, तुम्हीच माहिती काढा. ही अवस्था भाजप झाली आहे ना, उमेदवार मिळणार. आमच्या महापालिकेत म्हटले 60 जागा 55च्या आत आल्या तर पैसा लावा म्हटले. भाजप पैज लावून मी पैज लावायला तयार आहे, 55च्या आत येणार नाही. 40 बी गाठता आले नाही, 39 येऊन थांबले. आता जिल्हा परिषदला म्हणतात 25 जागा भाजप निवडून आणणार, 61 आहे, सत्ता आले 31 लागतात. ही म्हणतात 25 आमचे येणार, मित्र पक्षाची घेऊन सरकार करणार. ज्यावेळी तुम्ही 60 म्हणून होता तुमच्या 40 बी आला नाही, आता तुम्ही 25 म्हणताय, 10 तरी येतील का, अशी यांची परिस्थिती. दोन आणखी आकडा पण गाठणार नाहीये. सगळी भिस्त आहे जत तालुक्यावर आणि मिरज तालुका आम्ही आणणार, आम्ही आणणार. मिरज तालुक्यावर दोन ठिकाणी ह्याला उमेदवारच घालून नाही, 1100 त्यात 9च लढाले.
तुमच्याकडे उमेदवार घावले, ऐन वेळा आपली दोन उमेदवार पळवून नेली, तिथं उमेदवार मिळाले, ते उमेदवार मिळाला, लढायला माणसं तयार नाही आणि जनता वैतागलेली आहे. ह्या वेळेला जिल्हा परिषदेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकणार आहे. आपल्याच काँग्रेसचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष त्या ठिकाणी बसणार आहे. मग जिल्हा परिषद अध्यक्षपद काँग्रेसचा असणार, दिल्लीत मोठ्या प्रमाणात निधी मी घेऊन येणार आणि जिल्हा परिषदेला कोट्यवधी रुपये मी आणून देणार. ते वाटप करत असताना आपला सदस्य काँग्रेसचा असला, सत्ताधारी असला तर पैसे खाली येणार. चुकून मग दुसऱ्याच कोणतरी पाकिट मारून गेला तर तो तुम्हाला कुठं निधी देणार आहे? सत्ता काँग्रेसची येणार म्हणून आपल्या गटातून काँग्रेसचाच उमेदवार निवडून आला पाहिजे. नळेसारखा कष्ट करणारा कार्यकर्ता ह्या ठिकाणी तुम्ही निवडून दिला पाहिजे. जिल्हा परिषदेला काम करणारा वारसा असलेला रवींद्र सावंत दादा तुम्ही ह्या ठिकाणी त्याला जिल्हा परिषदेला पाठवलं पाहिजे. अहो, ह्या ठिकाणी किती कामं राहिलेली आहेत. आताच कोणतरी त्या रोडावाडीचा, आबाची वाडी रोडावाडीचा उल्लेख केला, अजून तिथं रस्ता नाही, त्या अडचणी एवढ्या पडलेल्या आहेत. आणि तुम्ही म्हणता मोदी पासून इथपर्यंत सरकार आमचं, काय परिस्थिती तुमची? तिथे जिल्ह्याला अजून लाईट आली आहे, इथं तुम्हाला टीसी पुरेल तर टीसी देता येईना. मोठे मोठे हे म्हणलं रोजगार हमी, रोजगार हमी, आमदार आले नवीन रोजगार हमीची योजना मी तालुक्यात राबवणार आहे. काय झाडं बांबू लावणार होतं, कुणाला बांबू लावतात कुणाशी? आमदार म्हणले बांबू लावणार, नवीन योजना राबवणार. त्यांना माहितच नाही तर मोदींनी रोजगार हमी योजनाच बंद केली, वेगळीच योजना काय? मनरेगा ही योजना दिल्लीत बंद केली आणि जी रामजी म्हणून नवीन योजना काढली, त्यात बंधनच नाही. पहिल्या नियम होता, बंधन होतं सरकारवर, मॅन्डेटरी ऑब्लिगेशन. काम मागेल त्याला काम दिलंच पाहिजे, हा कायदा काँग्रेस पक्षाने आणला होता. त्यांनी तो कायदाच बदलला. आता त्यांनी सांगतील तिथं काम मिळणार, आपण नाही सांगायचं. पहिला कायदा काय होता? जिथं चार लोक उठून उभारली, मला काम नाही आहे, त्याला किमान 100 दिवस काम द्यायचं बंधनकारक सरकार होतं. आता ते म्हणतात कुठल्या गावात लागू करायचं हा निर्णय केंद्र शासन करणार, कुठल्या राज्यात करायचं केंद्र शासन करणार. आणि हे इथं म्हणतात मी बांबू लावणार तालुकाभर. फक्त फसवणूक करायची, जाती धर्मात भांडण लावायची आणि काय ते सत्ता काबीज करायची. आणि आपला भूमिपुत्र, तुमच्या सुखात दुःखात येणारा, तुमच्या प्रत्येक कार्यक्रमात हजेरी लावणारा, अहो रात्री कधी पण फोन केला तर तुमचा फोन घेणारा विक्रम दादा सारखा तुम्हाला पाणी मिळवून देणारा आमदारला आपण पराभूत केला.
आज वचका काढण्याची वेळ आलेली आहे. त्या भाजपला एक चांगला झटका द्यायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून ह्या निवडणुकीत ह्या गटातील सर्व तिन्ही काँग्रेसच्या उमेदवारांना हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही निवडून द्यावं ही विनंती करण्यासाठी मी तुमच्याकडे आलेलो आहे. काही तुम्हाला ते आमदार येऊन दम देतील, सांगतील काम होणार नाहीत, कसं नाही तसं नाही, काही ऐकू नका. आमदार जरी तुमचा आज ह्या ठिकाणी काँग्रेसचा नसला तर पुढच्या काळात अजून 3-3.5 वर्ष थांबा, विक्रमदादा सावंत पुन्हा ह्या जत तालुक्याचे आमदार. तर 3 वर्षात काय, 3 वर्ष काय, 3 वर्ष कशाची काळजी करतात? 3 वर्ष हा पठ्ठ्यात तुम्ही खासदार निवडून दिला, काळजी करा, कुठेही कमी पडून देणार नाही. जे आमदार कामं करत आहेत ते तुमची कामं करायला मी तयार आहे. मी तुम्हाला सांगतो का, आमदार जेवढं तुमच्या तालुक्यात आलाय त्याच्यावर जास्त मी तुमच्या तालुक्यात येतोय. माझं पूर्ण लक्ष तुमच्या तालुक्यावर आहे, कुठेही तुम्हाला कमी पडून देणार नाही. हे वसंतदादांचा वारसा आम्हाला पुढे चालवायचा आहे. ह्या तालुक्यात जेवढे पाण्याचे तळ तुम्ही बघता, आम्ही फिरतो कधी कधी विश्वित कर्मांबरोबर हेलिकॉप्टर वर जाताना पूर्ण जिल्हा फिरला, तिथं पाणी तळ दिसत नाही, तेवढी तळ ह्या जत तालुक्यात निर्माण झाली. कारण राजाराम बापू आणि वसंतदादाची स्पर्धा झाली आणि त्या स्पर्धेत ह्या ठिकाणी एवढं पाणी दिसते आणि वसंतदादांनी संकल्पना मांडली म्हणून म्हैसाळचं म्हैसाळहून कृष्णेचं पाणी या जत तालुक्यात आले. आता प्रत्येक इंच आणि इंच पाण्याखालचे खाण्यासाठी आम्ही दोघं विश्वित करमाळा घेऊन तुमचं राबणार आहे. कुठे आम्ही कमी पडणार नाही. आमच्या उमेदवारांना निवडून द्यावी विनंती तुम्हाला कळकळीची करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. नमस्कार.